धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील तलमोड जवळील महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील चेकपोस्टवर वाहतूकदारांकडून अनधिकृतरित्या पैसे उकळण्याचा गैरप्रकार होत असल्याच्या तक्रारी गेल्या काही दिवसांपासून समोर येत होत्या. याला आळा घालण्यासाठी आणि नेमका हा प्रकार उघडकीस आणण्या हेतूनं NTVनं विशेष मोहीम सुरू केली आहे. पाहूया उमरगा चेकपोस्ट पंचनामा भाग 1. राज्य परिवहन विभाग म्हणजेच RTO तर्फे राज्याच्या सीमावर्ती भागात असलेले चेकपोस्ट बंद करण्यासाठी संबंधित कंत्राटदाराला कायदेशीर नोटीस बजावल्या असल्याबाबत काही दिवसांपूर्वीच माध्यमावर बातम्या झळकल्या होत्या. असं असताना दिनांक 18 सप्टेंबरला उमरगा तालुक्यातील चेकपोस्टचा सर्व्हर हा अज्ञात हॅकरनं हॅक केला आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली. याबाबत शहानिशा करण्यासाठी प्रत्यक्ष या चेकपोस्टच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न NTVनं केला.
नमस्कार, मी sachinbidri. एक ब्रेकिंग न्यूज NTVच्या माध्यमातून आपल्या समोर येत आहे. महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती बॉर्डर चेकपोस्ट जे असतात, उमरगा तालुक्यातील तलमोड या गावानजदीक महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती भागामध्ये जे चेकपोस्ट आहे, RTO checkpost, त्या RTO चेकपोस्टचं सर्व्हर हा गेल्या कित्येक दिवसापासून बंद आहे. NTVच्या विश्वसनीय सूत्राकडून अशी माहिती मिळालेली आहे की हा चेकपोस्टचा जो सर्व्हर आहे तो एका अज्ञात व्यक्तीनं हॅक केलेला आहे. तो हॅकर नेमकं कुठल्या देशातला आहे, त्याची काय मागणी आहे, तो व्यक्ती संबंधित सॉफ्टवेअरला किंवा सरकारला काय मागणी करू लागलं आहे आणि नेमकं याच्यामध्ये काय तथ्य आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे, हे सर्व सविस्तर जाणून घेण्यासाठी प्रत्यक्ष आपण त्या चेकपोस्टवर आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे जे तुम्ही पाहू शकता चेकपोस्टचं अधिकृत जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचं कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये प्रत्यक्षात आपण जाऊन संबंधित अधिकाऱ्याशी आपण चौकशी करणार आहोत ते नेमकं काय प्रकार आहे, कोणी अधिकारी असतील त्या अधिकाऱ्याशी आपण चर्चा करून नेमकं ही जी यंत्रणा आहे ही यंत्रणा किती दिवसापासून बंद पडलेली आहे, बंद पडलेली असतानाही जे काही वाहनधारकाकडून पैसे आकारले जातात त्यासाठी जी रक्कम ते यांच्याकडून उफाळली जाते ती घेण्यासाठी कुठली पावती अगदी म्हणजे हातावर लिहून एक पावती दिली जाते. तर हा त्यांचं कार्यालय आहे. हा जो कार्यालय आहे, कार्यालयाच्या ठिकाणी कॅमेरामॅनला दाखवू इच्छितो, हे खाली सद्भाव सद्भाव अशा पद्धतीने या ठिकाणी नाव दिसून येतं. कार्यालयामध्ये कोणी नाही. कार्यालयामध्ये अधिकारी किंवा संबंधित विभागाचे कोणी जबाबदार व्यक्ती आहे का हे आपण या ठिकाणी पाहतोय, त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतोय.
NTV news मराठीची टीम या चेकपोस्टवर आल्याची माहिती भेटताच येथील संबंधित अधिकारी पसार झाले. लपून छपून इकडे तिकडे फिरू लागले आणि NTVच्या कॅमेऱ्यासमोर येण्याचं टाळताना यावेळी दिसून आलं. यावरून आमच्यातील आणि सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केलेल्या शंकेला अधिक खतपाणी त्यांनीच घातलं. या उमरगा चेकपोस्टवर CCTV कॅमेरे बंद असून मनमानी कारभार सुरू असल्याचं स्थानिक वाहन मालकांनी NTVला सांगितलंय. सर्व पेपर नियमात असले आणि गाडीत माल पण नियमानुसार असेल तरीही यांना पैसे द्यावेच लागतात, असंही गाडी मालकांनी सांगितलंय. आता तर पूर्ण सिस्टीम बंद पडलेली असताना इथे सर्व प्रकार अंधाधुंद सुरू आहेत, अशी तक्रार मालवाहतूक गाडी मालकांच्या समोर येत आहेत.
विषय जितका जेवढा छोटा वाढतो तितकाच मोठा गंभीर स्वरूपाचा हा विषय आहे. उमरगा तालुक्यामध्ये तलमोड या गावानजीक जे RTO checkpost, border checkpost या नावानं हा जो कार्यालय आहे, या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही, कॅमेरामॅनला विनंती करतो तुम्ही या इकडं, या बाजूनं तुम्ही पूर्ण हे गाड्यांना दाखवा, गाड्यांचं लोकेशन कशा पद्धतीनं गाड्यांची रांगा या ठिकाणी दिसून येतात. तर या गाड्यांमध्ये कर्नाटक, गुजरात या भागातून ज्या महाराष्ट्रामध्ये एंट्री करू लागल्या ज्या गाड्या आणि या गाड्यावाल्यांकडून म्हणजे ज्या वाहन चालकाकडून कमीत कमी 200, 500 अशा वेगवेगळ्या पैशांची आकारणी केली जाते. हे आकारणी कशाच्या आधारे केली जात आहे सध्याला? कारण जे सिस्टीम आहे ते पूर्णपणे हॅक आहे. हे पाहण्यासाठी, हे जाणून घेण्यासाठी NTVची टीम या ठिकाणी प्रत्यक्ष बॉर्डर चेकपोस्टच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केल्यानंतर बॉर्डरचे एकही अधिकारी समोर यायला तयार नाहीत, कॅमेरा पुढे यायला तयार नाहीत. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला काहीही बोलायचं आधी नाही. मग त्यावेळेला NTVचा पुन्हा प्रश्न निर्माण झाला की या ठिकाणी एवढा मोठा जो कलेक्शनचा स्टेशन आहे, पैशांचा एवढी मोठी कलेक्शनची टीम आहे, जवळपास लाखो रुपयांची या ठिकाणी सर्रास मागणी या ठिकाणी वाहन चालकाकडून केली जाते. नेमकं जेव्हापासून ही सिस्टीम हॅक झालेली आहे तेव्हापासून किती कोट रुपये या ठिकाणी जमलेले आहेत आणि अगदी त्यांना पावती दिली जाते कागदावर. ही पावती देण्याचा आदेश तुम्हाला कोणी दिला? या ठिकाणी पावतीच्या आधारे पैसे जमा करण्याचा, कलेक्शन करण्याचा पैशांचा हे तुम्हाला कोणी अधिकार दिला? असे नानाविध प्रश्न या ठिकाणी घेऊन NTVची टीम आल्यानंतर NTVचा कॅमेरा पाहताच कुठलाही अधिकारी समोर यायला तयार नाही. म्हणजेच या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी दिसून येत आहे की सरकारचा लाखो नव्हे तर करोडो रुपयाला या ठिकाणी चुना लावण्याचा प्रयत्न या उमरगा तालुक्याने होतो आहे आणि या ठिकाणी कुणीही ऑथराईज अधिकारी संबंधित विभागाचा बोलायला तयार नाही.
कुणीही या विभागाकडे, या त्यांच्या कार्यप्रणालीवर लक्ष द्यायला तयार नाही. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती उमरगा तालुक्यातील तलमोड या ठिकाणी जे बॉर्डर चेकपोस्टचा नाका आहे, या ठिकाणी खूप मोठी लूट होते. सिस्टीम हॅक आहे. हॅक असतानाही, सिस्टीम बंद असतानाही या ठिकाणी पैशाची मोठ्या प्रमाणावर वसुली होत आहे. आता नेमकं कितपत यामध्ये कुणाकुणाचे पायमुळे रोवलेले आहेत, कुणाकुणाच्या खिशामध्ये किती लाखो रुपये दररोज जात असतील, हा एक चौकशीचा भाग आहे. जे बॉर्डर चेकपोस्ट नावाचा हा सिस्टीम तुम्हाला दिसतोय, हे गेल्या कित्येक दिवसापासून सिस्टीम ऑनलाईन प्रणाली ही हॅक झालेली आहे, बंद आहे. बंद पडलेली असून सुद्धा या ठिकाणी गाडीवाल्याकडून, वाहन चालकाकडून पैशाची आकारणी केली जाते. प्रत्यक्ष आपण या ड्रायव्हरला विचारू. ही जी गाडी आलेली आहे, आप कहाँ से आए?
बंगला से आया, बंगला से आया।
अभी कितने रुपए दिए वहाँ पर?
वो 220 रुपये मांग रहा था, अभी लिया नहीं। मैं बोला उसको पैसा नहीं है मेरे पास, 220 रुपये मांग रहा था वो। हाँ।
आपको कुछ रसीद वगैरह दी है, पावती?
कुछ नहीं दिया, रसीद वगैरह कुछ नहीं दिया।
तर एकंदरीत आहे ना, हे जे वाहन चालक आहेत, मग जे काही या बाउंड्रीवर येतील त्या प्रत्येकाकडून 220 रुपये प्रत्येकी गाडी वाहन चालकाकडून घेतात हे. आणि या सिस्टीममध्ये नेमका NTVचा प्रश्न साधा सोपा सरळ आहे. सिस्टीम हॅक असताना हे पैसे कशाच्या आधारे घेऊ लागले? जे पावती म्हणून हे वाहन चालकाला देतात, हे पावती देऊन वाहन चालकाकडून पैसे घेण्याची आदेश यांना कोणी दिलं हे सांगायला एकही अधिकारी समोर यायला तयार नाही. दुसरा एक या ठिकाणी वाहन चालक आहे. तुम्हाला किधर से आप?
महाराष्ट्र से.
बरं, कुठून आला भाऊ?
जायराबादवरून हो.
इथं पैसे मागणी वगैरे काय केलं का? पावती दिलं का?
जाताना घेतले होते. आता एम एम 115 रुपये घेतले होते हो.
पावती दिलं तर तुझं?
हो, ते दिलेत की हो.
बघा, पैसे घेतलेले आहेत आणि पावती दिलेले आहे. एका बाजूला पाहिलं तर सिस्टीम पूर्ण हॅक आहे, बंद आहे, ऑनलाईन प्रणाली स्टॉप आहे. यांना पावती पण दिलेले आहेत, पैसे पण घेतलेले आहेत. हा आहे जिवंत पुरावा. तुम्ही जाऊ शकता पुढं. तर आपण जेवढ्यांना पण आपण हे सिस्टीमची विचारणा केली, आणखीन एक वाहन चालक आहे. भैया, एक मिनट, आप किधर से?
गुजरात से आ रहा भैया मैं.
अभी यहाँ पे पैसे कितने दिए और पावती वगैरह कुछ दिए का?
इधर नहीं दिया, ऐसे नहीं, नहीं दिया, नहीं दिया.
तर प्रत्यक्ष काम कसं चालतं बघू आपण. इथं कॅमेरा वगैरे चालू आहेत का? माझ्या सोबत या. ही आहे सिस्टीम. म्हणजे कशा पद्धतीनं शासनाची फसवणूक करता येते, कशा पद्धतीनं भ्रष्टाचार हा मोठ्या स्वरूपामध्ये करता येतो, हे एक जिवंत पुरावा धाराशिव जिल्ह्यातून एक लाईव्ह.
एक ऑपरेटर आहे या ठिकाणी, कम्प्युटरवर बसलेला एक ऑपरेटर या ठिकाणी दिसून येईल तुम्हाला. सिस्टीम दाखवा त्यांना. सर, अंदर आ सकता हूँ क्या मैं? आपका नाम क्या?
अल्तमश.
अल्तमश इथं कार्यरत आहे ऑनलाईन सिस्टीमवर. सर, हे ऑनलाईन चालू आहे का अभी?
ते सिस्टम बंद पडले.
किती दिवसापासून बंद आहे?
एक 3-4 दिवस झाले.
4 दिवसापासून तुम्ही जे वाहन चालकाकडून पैसे घेता, पावती देऊन पैसे घ्या असं तुम्हाला कोणी सांगितलं?
नाही, ते दिले दिले नाही तरी दिलं असं आहे. तर MT लिहिलं बघा, लिहून सोडायचे गाडी.
अच्छा, त्यांना पावती वगैरे दिली जाते का?
त्यांचं काम बी नाही जाऊन.
बघा, त्यांना काम आहे म्हणजे पावती द्या, पैसे घ्या, गाडीचा नंबर घेऊन, अशा पद्धतीचे त्यांना आदेश आलेले आहेत असं तो ऑपरेटर या ठिकाणी बोलतोय. ही पूर्ण लाईन जर तुम्ही पाहिलात, या ठिकाणी कॅमेरामॅनला दाखवतो, ही पूर्ण सिस्टीम अशी चालते आणि ही सिस्टीम किती दिवसापासून आहे आणि आणखीन किती दिवस चालणार? सरकारला करोडो रुपयांचा चुना कशा पद्धतीनं लावता येतं सहजासहजी, ह्याचंच हा जिवंत उदाहरण. बॉर्डर चेकपोस्ट आणि नेमका हा पैसा कोणाकोणाच्या घरामध्ये चाललाय दररोज हजारो नाही, लाखो नव्हे, कोट्यावधी रुपये. हा आहे NTV news मराठीचा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, मी Sachin Bedre.
NTV news Marathi, Umarga, Dharashiv.